नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Dr. Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. 2024 हे नवीन ग्रेगेरियन वर्ष तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला अधिकाधिक आरोग्यदायी जावो हीच धन्वंतरी चरणी प्रार्थना. आजच्या भागात बघूयात जानेवारी महिन्यात म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला काय आहार असावा, काय विहार असावा, कसा व्यायाम असावा या संदर्भात 5 टिप्स. भारतात किंवा उत्तर गोलार्धात राहणाऱ्या लोकांसाठी हा थंडीचा काळ आहे त्या मनाने, पण थंडी नंतर नंतर संपत जाते. अर्थात मकर संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत तरी थंडी असते, रथसप्तमीनंतर हळूहळू उष्णता वाढत जाते. या काळात आपले सणवारच आपल्याला सांगतात खरं तर काय खावं काय प्यावं. टिप नंबर 1, या ऋतूमध्ये बाहेरचं वातावरण शीत या गुणांनी प्रधान असतं, म्हणजेच थंडी असते. त्यामुळे आपला अग्नी चांगला संदूषित होतो, चांगली भूक लागते. तर या काळात तुम्ही शीत या गुणाच्या विरुद्ध उष्ण गुणाचे पदार्थ आणि उष्ण म्हणजे ताजं गरम अन्न खाल्लं पाहिजे. मग उष्ण गुणाचे पदार्थ खाल्ले पाहिजे म्हणजे प्रचंड उष्णता वाढेल असं नाही, अति सर्वत्र वर्ज्य आहेत हे पहिल्यांदा आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. कुठल्याच गोष्टीचा अतिरेक नको, पण त्यातल्या त्यात तीळ, डिंक, अहळीव किंवा हे जे पदार्थ आहेत जे एरवी आपल्याला खाता येत नाही, बाजरी, हे उष्ण पदार्थ आहेत, ते मापात ह्या काळात खाता येतील. त्यामुळे तिळगुळ, गुळाची पोळी किंवा आपण ह्या काळात बाजरीची भाकरी, हे सगळे पदार्थ भोगी आणि संक्रांतीला जे खाऊ शकतो ते ह्या ऋतूत मापात खायला हरकत नाही. अर्थात याविषयी एक डिटेल व्हिडिओ आधी केलेला आहे, तो जरूर बघा, कारण त्याबरोबर त्याच प्रमाणात गाईचं तूप गेलं पाहिजे. का बरं? तर टिप नंबर 2, जसं उष्ण गुणाचे पदार्थ चालतील तसे स्निग्ध गुणाचे पदार्थ पाहिजे, म्हणजे आहार स्नेहयुक्त हवा. ह्या काळात वाताचा कोरडेपणा, रुक्ष गुण वाढलेला असतो आणि त्याला बॅलन्स करायला केवळ बाहेरून मॉइश्चरायझर लावून भागत नाही, त्याला आतून स्नेह देण्याची गरज आहे. आणि उत्तम स्नेह, सर्वोत्तम स्नेह आयुर्वेदानुसार जरी वाताला तेल असलं तरी आहारात नुसतं तेलकट पदार्थ खायचे नाहीयेत, तर स्नेहयुक्त म्हणजे गाईचं तूप तुमच्या आहारात असलं पाहिजे. जेव्हा तिळगुळ घेणार आहात, गुळाची पोळी खाणार आहात किंवा बाजरीची भाकरी खाणार आहात, त्यावर तेवढ्याच प्रमाणात तूप नक्की असलं पाहिजे. आणि एरवी सुद्धा स्निग्ध आहार, स्नेहयुक्त आहार पाहिजे. मग त्यासाठी गाईचं तूप असेल, लोणी असेल, ओला नारळ असेल, हे सगळे पदार्थ ह्या काळात उपयोगी ठरतील. वात अतिरेकी वाढणार नाही, कोरडेपणा वाढणार नाही. तिसरी टिप, ह्या काळात जसं वृक्ष गुण वाढतो, शीतगुण वाढतो, तसंच आपल्याला वाताला बॅलन्स करण्यासाठी म्हणून थोडा द्रवाहार, थोडंसं सूप, सार, कढणं याचा वापर करायला हरकत नाही. वेगवेगळ्या सूप्सच्या रेसिपी आम्ही आधी शेअर केलेल्या आहेत. ह्या काळात त्या आवर्जून घ्या, कारण अग्नी चांगला संधुक्षित होतो, चांगली कडकडून भूक लागते आणि मग तुम्ही जे खाल ते अंगी लागेल. त्यामुळे वेगवेगळे सूप्स ह्या महिन्यात आवर्जून प्या. आणि त्यातही ज्यांना कफाचा त्रास होतो त्यांनी त्याच्यात मिरपूड आवर्जून घाला. चांगली भूक लागावी यासाठी जिरपूड, धणेपूड, ओवा याचा आवर्जून वापर करा. ह्या ऋतूत ते अत्यंत उपयोगी ठरतात. टिप नंबर 4, विहाराच्या बाबतीमध्ये आणि व्यायामाच्या बाबतीत. हा काळ व्यायाम करून शरीर कमवायला उत्तम सांगितलेला आहे. बळ चांगलं वाढलेलं असतं आणि त्यामुळे सकाळच्या वेळात, सूर्योदयाच्या वेळात कोवळ्या उन्हात जाऊन नियमितपणे चालणं, सूर्यनमस्कार घालणं, प्राणायाम करणं हे अत्यंत उपयोगी ठरतं. नवीन वर्षात संकल्प करा, अगदी 6 पासून सुरुवात करा, 12 पर्यंत जा, पण नियमित सूर्यनमस्कार घाला. ह्या काळानंतर उत्तरायण सुरू होणार आहे, ते तुम्हाला बळ देणार आहे. त्यामुळे सूर्याची उपासना करायला हरकत नाही, योग्य पद्धतीने व्यायाम करायला हरकत नाही. त्यामुळे तुम्ही जे खाल ते उत्तम पचेल, अंगी लागेल. त्यामुळे ह्या ऋतूमध्ये व्यायाम आवर्जून करावा, तो अधिक लाभदायी ठरतो. आणि टिप नंबर 5, विहारामधलाच एक भाग आहे, तो म्हणजे स्नेहन. ह्या काळामध्ये सर्वांग स्नेहन करावं, अभ्यंग करावं असं सांगितलंय. केवळ दिवाळीचे काही दिवस नाहीत, तर आत्ताच्या ऋतूमध्ये जानेवारी महिन्यात सुद्धा नियमितपणे सर्वांगाला तेल लावणं आणि त्यानंतर उष्ण जलानी म्हणजेच सुखोष्ण जलानी सोसवेल एवढ्या कोमट पाण्यानी स्नान करणं हे वात शमन करायला, वेदना कमी करायला कारणीभूत ठरतं. नियमित स्नेहन केल्याने त्वचा कोरडी पडत नाही, शरीरातला अख्खा वात कमी राहतो, त्यामुळे कुठल्याच स्वरूपाच्या वेदना वाढत नाहीत. त्यामुळे आवर्जून ह्या ऋतूमध्ये कोमट तिळाच्या तेलांनी सर्वांनीच मसाज करायला हरकत नाही. लहान मुलं असतील तर चंदनबला लाक्षादी तेलासारखी तेल आहेत किंवा वेगवेगळी सिद्ध तेलं मिळतात. आपली आपली गरज काय आहे, वय काय आहे आणि प्रकृती काय ह्यानुसार तेलं बदलता येतील, पण तिळ तेल हे सर्वांग स्नेहनाला उत्तम किंवा तिळा तेलाचा बेस असणारी तेलं. खोबरेल तेल केवळ डोक्याला लावायचंय आणि अंगाला लावताना तिळ तेल किंवा तिळ तेलाचा बेस असलेली इतर तेलं जी वातशामक आहेत त्याचा स्नेहनाचा वापर नक्की करावा, त्याचा खूप फायदा होतो. विशेषतः कमरेच्या भागाला आवर्जून नियमित तेल लावावं, कारण ते वाताचं मूळ स्थान आहे. आणि जरूर गरम पाण्याने, सुखोष्ण पाण्याने शेकावं, त्यांनी वाताच्या सगळ्या तक्रारी कमी होतात, वेदना कमी होतात आणि हा ऋतू अधिक सुखकारक ठरतो. तर नवीन वर्षात आम्ही दर सोमवारी आणि दर गुरुवारी वेगवेगळे आयुर्वेदातले विषय घेऊन तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला कुठले विषय ऐकायला आवडतील या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत जरूर पोचवा. शुद्ध आयुर्वेदाचा प्रामाणिकपणे प्रचार प्रसार करण्याचा आमचा हा एक प्रयत्न आहे आणि तुमच्या प्रतिक्रिया आमचा उत्साह नक्कीच वाढवतील. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना पुन्हा एकदा happy healthy new year 2024. Stay fit and healthy with Dr. Suru Ayurvedic Clinic.